फॅमिली कट्टा प्रत्येक दिवस आपल्याला सेलिब्रेट करायचा असतो, सेलिब्रेट केल्यासारखा जगायचा असतो. त्या उत्सवी इव्हेंट स्वरूपाच्या हॅपनिंगला हल्ली बरंच महत्त्व आलंय. सेलिब्रेशनसाठी निमित्त हवं असतं फक्त. एखादी गोष्ट आपण अगोदर आपल्या लोकांना सांगण्या अगोदर सोशल नेटवर्किंगवर अपडेट किंवा पोस्ट करून मोकळे झालेले असतो. स्टेटस आणि चॅटिंगच्या कप्प्यांमध्ये हरवत चाललेल्या नात्यांमधल्या जगण्यावर भाष्य करणाऱ्या पिढीपासून ते अगदी रात्रीही मंद तेवणाऱ्या समईसारख्या निरंजनासारख्या पिढीसाठीचा हा सिनेमा म्हणजे फॅमिली कट्टा, एक सेलिब्रेशन. आजच्या कुटुंब व्यवस्थेवर एक्सरे टाकताना कुठेही आक्रस्ताळेपणा नाही, आरडाओरड नाही, आपलं म्हणणं तितकंच शांतपणे मांडणं हे प्रशांत दळवी आणि चंद्रकांत कुलकर्णी या दोघांचंही शक्तिस्थान आहे. फॅमिली कट्टा या नावातच बरंच काही दडलंय. आजच्या कट्ट्यावर जितकं मोकळं असतो तितकं आपण घरी असतो का? आपण आपल्या माणसांसोबत खरंच मनातलं शेअर करतो का? दडलेल्या गोष्टींमधल्या प्रतिबिंबात फक्त आपल्या घरचे राहतात. खूप काही सांगायचं असतं, बोलायचं असतं, पण आपण समोर माहीत नसलेल्या व्यक्तीशी चॅटिंग करण्यात जितकं मोकळेपणाने तासन तास बोलतो तेवढं आपण घरच्यांशी बोलतो का? टेलिकम्युनिकेशनच्या या फास्ट जगात आपण खरंच खूप जवळ आलो आहोत का? हा प्रश्न आपलाच आपल्याला विचार करायला भाग पाडणारा असा हा सिनेमा आहे. हा सिनेमा छोट्या छोट्या क्षणांचा आहे, जगण्यातल्या बिलोरी क्षणांचा आहे. हा सिनेमा कित्येक दिवस न बोललेल्या तुमच्या सुहृदाशी संवाद करायला भाग पाडेल एवढं नक्की. प्रशांत दळवी यांच्या लेखनाला खरं तर स्पेशल ब्राउनी पॉईंट्स द्यायला हवे, कारण कथा, पटकथा आणि संवादामध्ये असणारा जिवंतपणा अन रसरसलेपणा ज्या पद्धतीचा आहे, घराघरातील गोष्टी, आयुष्याच्या संध्याच्या याचे पर्व सुरू झाल्यानंतर त्यामध्ये असणारी एक प्रकारची एक असुरक्षितता आहे आणि त्यामधील छोट्या छोट्या गोष्टींमध्ये टिपलेले क्षण महत्त्वाचे वाटतात, खूप मोलाचे वाटतात. यामध्ये दिलीप प्रभावळकर आणि वंदना गुप्ते यांच्यावर बेतलेला अख्खा मध्यंतरापूर्वीचा पहिला भाग, फर्स्ट हाफ, इतक्या समर्थपणे या दोन्ही कलावंतांनी पेललाय. पूर्वार्धामध्ये घरोघरी असणाऱ्या मातीच्या चुली आपल्याला दिसतात, पण त्यापेक्षाही या दोन्ही कलावंतांची असणारी केमिस्ट्री ही विलक्षण आहे याची जाणीव होते. या सगळ्यामध्ये असणारा सच्चेपणा लिखाणा इतकाच व्यक्त होण्यातही दिसतो. त्याच वयाचे जवळपास हे दोन्ही कलावंत असतील, पण तरीही त्या सगळ्या गोष्टी तितक्याच निगुतीने करणं आणि ते क्षण रुपेरी पडद्यावर जगणं तशा अर्थानं अवघड आहे, कारण आतापर्यंत आपण जे नाही आहे तेच साकारलेलं असतं. त्या सगळ्या गोष्टी जपत जपत आपल्यातलं सच्चेपण आणि कॅरेक्टरला शरण जाण्यात असलेला प्रांजळपणा हा दोघांमध्येही दिसतो. दिलीप प्रभावळकर आणि वंदना गुप्ते यांनी ज्या प्रकारे फुल ऑन बॅटिंग केली आहे त्यासाठी स्पेशल ब्राउनी पॉईंट्स. सगळ्या कुटुंबाने एकत्र यावं अन मालती म्हणजे वंदना गुप्ते आणि भाई म्हणजे दिलीप प्रभावळकर यांचं खरं तर निमित्त आहे की 50वा लग्नाचा वाढदिवस आहे. आजच्या घडीला मोठ्या मुलाचं लहान मुलाशी पटत नाही, हेवे दावे आहेत, त्या नात्यामधले असणारे नेहमीचे खटके उडणं आहे, त्यांच्या बायकांशी एकमेकांचं न पटणं आहे. पण पुढच्या पिढीत मात्र सुदैवाने असं काही नाही. इतकी वर्ष जिच्याबद्दल अढी बाळगलेल्या मुलीलाही खरं तर या सेलिब्रेशनचं निमंत्रण धाडलं गेलं आहे. 70-80% एकाच लोकेशनवर घडणारा असा हा सिनेमा असल्यामुळे तो दिसण्यात अधिक प्रभावी वाटावा आणि तितकंच ते लोकेशनही फ्रेश आणि लोभस वाटावं हे आव्हान चंद्रकांत कुलकर्णी, सिनेमॅटोग्राफर महेश लिमयन, कला दिग्दर्शक यांनी ते समर्थपणे पेललेलं दिसतं. बिनधास्तपासून ते अगदी आतापर्यंत चंद्रकांत कुलकर्णीने कायम वेगळं द्यायचा प्रयत्न केला आहे. नाटकामधल्या तर वेगवेगळ्या नाटकांनी दर्जा, अभिरुची याबद्दल तर त्यांनी एक वेगळं अंडरलाईन केलंच आहे त्यांचं स्टेटमेंट. त्या सगळ्यामध्ये सेलिब्रेशन हे त्यांच्यासाठी निश्चित महत्त्वाचं पर्व. फॅमिली कट्टा. दिलीप प्रभावळकर हे खरं तर विद्यापीठ आहे. त्यांच्या देहबोलीपासून ते अगदी संवादामधील चढ उतारापर्यंत एक वेगळ्या प्रकारची मजा इथे येते. म्हणजे त्यांना पाहताना त्यांनी ज्या प्रकारे हे सारं प्रकरण हाताळलंय, त्यांची आणि वंदना गुप्तेंची केमिस्ट्री कमाल आहे. सकाळच्या चहापासून ते अगदी फेरफटका मारून त्यानंतरचा मालतीबाईंनी चहा करणं किंवा नंतर मुलांना सांभाळून लवकर या असं सांगणं, हा सिक्वेन्स कमाल पद्धतीने वटलेले आहेत. फोटो अल्बमची कल्पना क्या बात आहे. साऱ्या गोष्टी सांधण्याला असलेला दिलीप प्रभावळकरांचा व्हॉइस ओव्हर नकळतपणे आनंद सिनेमाची आठवण करून देणार आहे. आणि अर्थात तो परतीचा क्षण या साऱ्या गोष्टीत तितक्याच महत्त्वाच्या वाटतात ठरतात. वंदना गुप्तेंना होणारा साक्षात्कार, त्यानंतरचं ट्रान्सफॉर्मेशन त्यांनी उत्तमपणे ज्या प्रकारे ते साकारलंय, एकच भूमिका दोन वेळेला जगायला मिळणं आणि संधीचं सोनं करणं म्हणजे काय आहे हे आपल्याला वंदना गुप्तेंकडे पाहून कळतं. म्हणजे दोन प्रकारचे ट्रान्सफॉर्मेशन्स त्यामध्ये आहेत. सई ताम्हणकर आपल्या मनातलं वडिलांसमोर ज्या पद्धतीने ती मांडते त्यामध्ये त्या सीनमध्ये त्या सिक्वेन्समध्ये पूर्ण कस तिचा लागला आहे आणि ती आपलं नाणं खणखणीतपणे वाजवते. प्रतीक्षा लोणकर यांनी साकारलेली मोठी वहिनी चांगलीच लक्षात राहते. स्टेटस सिम्बॉल जपणारी सुलेखा तळवलकर आणि सचिन देशपांडे असो, किरण करमरकर आपली दखल घ्यायला भाग पाडतात. अत्यंत छोटी भूमिका असली तरी आलोक राजवाडे आपली छाप सोडतो. गौरी नलावडेला बऱ्याच दिवसांनी सूर गवसला याची जाणीव होते. चंद्रकांत कुलकर्णींनी इमोशन होल्ड करेल असं नाट्य सिनेमात अत्यंत सराईतपणे निगुतीने जपलेलं आहे. महेश लिमयेचा कॅमेराही तितकाच प्रभावीपणे बोलतो. जयंत जठारच्या लागलेल्या कात्रीने सिनेमा अधिक सघन होतो. फॅमिली कट्टा का पाहावा? नात्यातील हरवत चाललेल्या ओलाव्यावर हा सिनेमा अत्यंत तरलपणे भाष्य करतो. नात्यांमधला होत जाणारा गुंता, गाठी आणि त्या निर्गाठीवर सिनेमा भाष्य करत असताना तुटेपर्यंत नातं ताणण्याची खरंच गरज असते का यावर सिनेमा अंतर्मुख होऊन विचार करायला भाग पाडेल.
दिलीप प्रभावळकर, वंदना गुप्ते, सई ताम्हणकर, प्रशांत दळवी आणि चंद्रकांत कुलकर्णी यांच्यासाठी हा सिनेमा पाहावा का टाळावा हे सेलिब्रेशन तुम्हाला ठाऊक असेल तर, विनोदी तद्दन विनोदी सिनेमांचे चाहते भोगते असाल तर मात्र हा सिनेमा टाळाल. थोडक्यात काय तर नात्यांवर एक्सरे टाकणारं हे सेलिब्रेशन आहे. या सिनेमाला मी देतोय 3.5 स्टार्स.